नेहमीच आपली आपली कर्तबगारी दाखवली आहे, त्याचा मी पहिल्यापासूनचा साक्षीदार आहे. त्यामुळे आणखी चांगल्या पद्धतीचं सहकार्य अंबडकरांना कसं करता येईल, विकास आणि अडीअडचण, आपलं शहर अधिक सुंदर, अधिक स्वच्छ, अधिक विकसित, इथले जे जे काही प्रश्न आपण सोडवू शकलो, पूर्वीच्या काळात जसं आपण पाणी आणू शकलो, आज ते पाणी आपल्याला रोज कसं मिळेल या दृष्टिकोनातूनची आपली अपेक्षा अतिशय रास्त आहे, ती मिळालीच पाहिजे. स्वच्छता चांगली व्हायला पाहिजे. या ठिकाणी जे काही शहरातले विकासाचे रस्ते असतील, भुयारी गटाराच्या विषय असतील, या सगळ्याच गोष्टींना खरोखर एक चांगली चालना देऊन हे सगळे प्रश्न लवकरात लवकर संपुष्टात आले पाहिजे. कारण बरेच वर्ष झाले की हे प्रश्न आपले सुटत नाहीये. आणि त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी आपण दिल्यानंतर अंबडवासियांना फक्त त्यांची व्यापारातली कर्तृत्व दाखवण्याची आपण त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. बाकी इतर कामांमध्ये व्यापार मंडळींना किंवा व्यापारी मंडळींना अडकण्याचं कारण नको, अशी अपेक्षा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्कीच या ठिकाणी वाटते.